क्रमांक 15.
मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, तसेच भाषणाचे सखोल ज्ञान असणारे सर्व परीक्षक, गुरुजन वर्ग, आजच्या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक आणि इथे बसल्या माझ्या बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. मी स्पर्धक क्रमांक 15 आज आपल्यासमोर युवा दिन व राजमाता जिजाऊ यांच्या जयंती निमित्ताने माझे प्रेरणादायी व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी बोलणार आहे, कारण मी त्यांच्याकडून सतत प्रेरणा घेत असतो. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या सोनेरी दिवशी शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि इथून पुढे महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा इतिहास घडायला सुरुवात झाली. महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण झळकू लागले. ते प्रकाशरूपी किरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. प्रत्येक धर्माचा आदर करणारे, महिलांचा मान सन्मान राखणारे, अन्याय अत्याचार विरुद्ध शत्रूवर तुटून पडणारे, शेतकऱ्यांच्या कैवारी, रयतेच्या हितासाठी राजवाडा नव्हे तर दगडांच्या गडकिल्ल्यात वास्तव्य करणारे, दूरदृष्टी ठेवून लोकशाही पद्धतीने राज्य व्यवस्था चालवणारे, गुप्तहेर नवदल यांचा आरंभ करून स्वराज्य निर्माण करणारे राजे महाराष्ट्रात जन्माला आले होते. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्राच्या धरती अनेक परकीय सत्ता धुमाकूळ माजत होत्या. महिलांचा छळ केला जात होता, आबरू लुटली जात होती. महाराष्ट्राचा कोणी कैवारी नव्हता, कोणी वाली नव्हता. अशा परिस्थितीत महाराजांनी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. ज्या वयात आजकालची मुलं खेळण्या, टीव्ही, मोबाईल या दंग आहेत, त्या वयात महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली. अत्यंत लहान वयात महाराजांनी साहसी व धाडसाचं कार्य आपल्या हाती घेतलं व ते पूर्णत्वासही नेलं. अवघं 50 वर्षांचं आयुष्य राजांना मिळालं. अवघं 50 वर्षांचं आयुष्य राजांना मिळालं, पण या 50 वर्षात राजांनी कधीही न मिटणारा इतिहास रचला. महाराजांनी अवघ्या 30 ते 35 वर्षात 750 वर्षाचं पारतंत्र्य हटवलं. हीच जगाच्या पाठीवरची सर्वात मोठी क्रांती आहे. आणि म्हणूनच एक क्रांतिकारी दूरदृष्टी असलेले राजे म्हणून देखील माझ्या महाराजांची ओळख आहे. त्यांच्या दूरदृष्टीचं उदाहरण म्हणजे महाराजांनी बांधलेला जिंजीचा किल्ला. आणि दुसरं महत्वाचं सांगायचं म्हणजे महाराजांच्या अंगी असलेली धर्मनिरपेक्षता. ही आपल्याला यावरून दिसून येते की महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक जाती धर्मांची लोक होती. महाराजांचे स्वराज्य हे धर्मदेशावर नव्हे तर न्याय माणुसकीवर उभे होते. ते आपल्या मावळ्यांना नेहमी सांगत, आपली लढाई ही अन्याय करणाऱ्या शत्रूशी आहे, कोणत्याही धर्माशी नाही. आणि याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हणजे महाराजांचे विचार हे किती आधुनिक होते हे त्या काळी सुरू केलेल्या गुप्तहेर खातं म्हणून आपल्याला दिसून येते. शत्रूच्या हालचालीची माहिती मिळवण्यासाठी, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी या खात्याची मदत व्हायची. आणि आजही देशाच्या अंतर्गत व बाह्य सुरक्षेसाठी गुप्तचर यंत्रणांना याचा फायदा होतो.
मित्रांनो, शिवाजी महाराजांचे फक्त नाव नाही, तर आजच्या तरुण पिढीसाठी एक ऊर्जेचा स्रोत आहे, एक आदर्श आहे. ते म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांच्या, रयतेच्या हितासाठी लोकशाहीची पायाभरणी करून अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. त्यामध्ये त्यांनी लोकांचे मत आणि न्यायाला प्राधान्य दिले. शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी योग्य कर प्रणाली, तलाव, बंधारे, संकटाच्या काळात मदत, किल्ल्यांवर केलेली पाण्याची व्यवस्था, या सगळ्यावरून आपल्याला दिसून येते की महाराजांचे स्वराज्य हे फक्त तलवारीवर नाही, तर रयतेच्या विश्वासावर देखील उभे होते. मित्रांनो, महाराजांची खास बात म्हणजे ते अंधश्रद्धा मानत नव्हते. ते एक राजा असूनही त्यांनी कधीच राजवाड्यात वास्तव्य केले नाही. महाराजांचे महाल मोठे नव्हते, पण महाराजांचे विचार मात्र मोठे होते. त्यांना राजा असण्याचा कधीच गर्व नव्हता. ते आपल्या यावरून दिसून येते की महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण एकाही किल्ल्याला आपले नाव दिले नाही. महाराजांना अनेक संकटे आली, पण कधी महाराजांनी आत्महत्येचा विचार केला नाही. आणि म्हणूनच आजच्या तरुणांना महाराजांना समजून घेण्याची खूप गरज आहे आणि आपण ते केले पाहिजे. अरे फक्त शिवभक्तांच्या मनातच नाही, अरे फक्त शिवभक्तांच्या मनातच नाही, तर दुश्मनांच्या मनातही मानाचे स्थान निर्माण करणारे एकमेव राजे म्हणजे राजे शिवछत्रपती. याचे एक अत्यंत सुंदर उदाहरण मला तुम्हाला सांगावं असं वाटतं, ते म्हणजे महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला दिलेला मातेचा दर्जा. या प्रसंगाचं वर्णन एका कवीने खूप छान केले आहे. ते कवी म्हणतात, सुभेदाराच्या सुनेला बघून शिवाजी महाराज म्हणतात, अशीच आमची माता असती सुंदर रूपवती, अशीच आमची माता असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. याच्यातून आजच्या तरुणांना खूप काही शिकण्यासारखे आहे. आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रांना मी इतकेच सांगतो की आजही मुलींवर, महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार जर आपल्याला थांबवायचे असतील तर आपणही शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवावा, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.